सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभाव हे 9000 पार जाण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलेली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कापूस या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 100 क्विंटलची. कमीत कमी दर 7850 रुपये, जास्तीत जास्त दर 8150 रुपये, तर सर्वसाधारण दर 8000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 1100 क्विंटलची. कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 201 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7900 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 1920 क्विंटलची. कमीत कमी दर 7870 रुपये, जास्तीत जास्त दर 8085 रुपये, तर सर्वसाधारण दर 7980 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 4100 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7985 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक 70 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7900 रुपये, तर सर्वसाधारण दर 7550 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.